तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. जर तुमचा फोन चोरीला गेला असेल आणि जर तुमचा जी की फोन आहे तो हरवलासुद्धा असेल तर तुम्हाला सांगणार तुमचा फोन कशा पद्धतीने तुम्ही ट्रॅक करू शकणार आहात. सगळ्यात पहिले सांगतो, आज जी की मी ट्रिक सांगणार आहे ही 100% वर्किंग ट्रिक आहे आणि ही ट्रिक तेव्हाच वर्क करणार आहे जेव्हा तुमचा जीमेल आणि तुम्हाला जीमेलचा त्या पासवर्ड जर माहिती असेल तरच ती ट्रिक आहे ती वर्क होणार आहे. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार आहे. तुमचा फोन भले स्विच ऑफ जरी केला असेल तरीसुद्धा तुम्ही तो फोन ट्रॅक करू शकणार आहात. सगळ्यात पहिले सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले सांगतो, बरेचसे जण म्हणतील मोबाईल नंबर टाकून मोबाईल ट्रॅक करता येईल का, तर मी सांगतो हे करता येत नाही आपल्या मोबाईलवर. ते नंतरचं जे की तुम्ही कारवाई केल्यानंतर ते की IM number घेऊन मोबाईल नंबर टाकतात, त्या पोलीस जी की कारवाई करतात त्यात ते सगळी प्रोसेस येते. तर तुम्हाला सांगतो तशा पद्धतीनं आपल्याला ट्रॅक करता येत नाही आपल्या मोबाईलवरून. जर तुम्हाला ट्रॅकिंग करायचं असेल तर तुम्हाला जीमेल ID किंवा पासवर्ड लक्षात असणं गरजेचं आहे, कारण की ह्या दोन गोष्टींची गरज पडणार आहे. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये मी सांगणार आहे. आजचा व्हिडिओ फक्त तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सांगतो आज जी की आहे मोबाईल कशा पद्धतीने ट्रॅकिंग करता पूर्णपणे मी डिटेल्स सांगणार आहे. जे की भले तुमचा कधी ना कधी फोन हरवला किंवा घरात कुठेही हरवला तर इझिली तो फोन तुमचा जी की आहे तुम्ही ट्रॅक करू शकणार आहात. कसं काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. तर डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण A to ते Z डिटेल्समध्ये जाणून घेऊ.
तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आला आहे. एकदम सिम्पलमध्ये सगळे काय प्रोसेस सांगणार, फक्त A to ते Z तुम्हाला ज्या काय मी बेसिक गोष्टी सांगणार त्या लक्षात ठेवायच्यात आणि लास्टपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. सगळ्यात पहिले तर तुम्हाला घ्यायचं, जर तुम्हाला वेबसाईट जर वर्क होत नसेल तर तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचा आणि सर्च बारमध्ये फाइंड माय डिव्हाइस गुगल अशा पद्धतीने सर्च करायचा आणि ही तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, हे ॲप्लिकेशन जर तुमच्यात वेबसाईट वर्क होत नसेल तर ही ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, जर तुमच्यात वेबसाईट वर्क 90% लोकांच्यात होते, जर होत नसेल तर ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं क्रोमचा एक ऑप्शन भेटेल तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि फक्त इथं सर्च बारमध्ये तुम्हाला काय करायचं, फाइंड माय डिव्हाइस हे सर्च करून घ्यायचा. ज्यावेळेस तुम्ही फाइंड माय डिव्हाइस इथे बघू शकता अशा पद्धतीने, आता मी इथे फाइंड माय डिव्हाइस सर्च करून घेतो. Okay, find my device search केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथे दोन वेबसाईट आले आहेत बघू शकता, यातील तुम्ही कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करू शकता. जसं की समजा मी 2 नंबरच्या जर वेबसाईटवर जरी क्लिक केलं तर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. इथं समजून घ्या, साइन इन जर वर क्लिक केलं तर बघू शकता डायरेक्ट मी साइन इन झालं, कारण की ऑलरेडी माझं लॉगिंग आहे. इथे तुम्हाला काय करा, ईमेल आणि जो की तुमचा कुठला पासवर्ड असेल त्या ईमेलचा, त्या दोन गोष्टी तुम्हाला टाकायच्या आणि त्यानंतर साइन इन होणार आहात. साइन इन झाल्यानंतर बघू शकता सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, मोबाईलचं जे की तुमचं हे असं लोकेशन त्याला ऑन करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लोकेशन ऑन करशील त्यावेळेस इथे बघू शकता सगळ्यात पहिले तर प्ले साऊंडचा ऑप्शन भेटतोय, सिक्युरिटी डिव्हाइसचा ऑप्शन भेटतो, फॉरगेट रिसीट डिव्हाइसचा एक ऑप्शन भेटतोय. त्यानंतर बघू शकता जे की मोबाईलचं नाव आहे त्यामुळे एक ॲरो दिसेल तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही त्यावर क्लिक करशील जे काही तुमचं लोकेशन असेल ते लोकेशन तुम्हाला इथे इझिली दिसून जाणार. बघू शकता अशा टाईपमध्ये जर तुम्ही ह्याच्यावर क्लिक केलं तर डायरेक्ट जे की तुमचा मोबाईलचा मॅप असेल तो तुमचा ओपन होणार आहे आणि डायरेक्ट तुम्हाला जे की लोकेशन आहे, तुमचा मोबाईल कुठं आहे, काय सगळं काय लोकेशन आहे ते तुम्हाला इथे अशा पद्धतीतून दिसणार आहे.
जर समजा तुमचा फोन समोरच्या व्यक्तीने जर समजा स्विच ऑफ केला तर कशा पद्धतीने तुम्ही जी की लोकेशन आहे ते ट्रॅक करू शकणार आहे ते तुम्हाला सांगतो. आणि इथे तुम्हाला समजेल कुठल्या गावात आहे, कुठे आहे, सगळं डिटेल्स तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने तुम्ही इथून ट्रॅक करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तर एक सेटिंग करायचं आहे. जर त्याने समजा फोन स्विच ऑफ जरी केला तरी तुम्ही ट्रॅक करू शकणार आहात. त्यासाठी इथून बॅक यायचा आहे, त्यानंतर सेटिंग आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आणि इथे गुगलचा एक तुम्हाला ऑप्शन भेटतो, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, गुगलच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडंसं इथे लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर थोडंसं लोडिंग होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर फाइंड माय डिव्हाइसचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, तेव्हा क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता जी की फाइंड माय डिव्हाइसचं सगळे काय ती सेटिंग असेल ते ओपन होणार आहे. इथं बघू शकता फाइंड your offline डिव्हाइसचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. ओके, क्लिक केल्यानंतर इथून बघू शकता जे काय विदाऊट नेटवर्क जर इथे ऑफ असेल तर फक्त तुम्हाला घ्यायचं विदाऊट जे की नेटवर्क आहे ते ऑप्शन तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. जर ऑफ असेल तर फक्त तिथून तुम्हाला फक्त विदाऊट नेटवर्क आहे त्याला सिलेक्ट करून घ्यायचा अशा टाईपमध्ये आणि ते की आहे ते ऑन करून घ्यायचं आहे. ह्याला ऑन केल्याने काय होणार सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, जेव्हा केव्हा समोरच्या व्यक्तीने जरी तुमचा फोन स्विच ऑफ जर केला तरी तुमचा जी की फोन आहे तो तुम्ही ट्रॅक करू शकणार, कारण की विदाऊट नेटवर्क जी काय इथे तुम्ही वाचून घेऊ शकता, खालीसुद्धा लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने तुमचा मोबाईल आहे तो तुम्ही ट्रॅक करू शकणार इझिली. आणि तुम्हाला सांगतो ही जी की एकमेव ही ट्रिक आहे, ह्या ट्रिकच्या मदतीने तुमचा जी की फोन आहे तो तुम्ही ट्रॅक करू शकणार. आय होप आजचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जो की आहे तो इंटरेस्टिंग झाला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.